नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हर घर तिरंगा या अभियानाअंतर्गत भाजपाचे नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या आयोजनातून आणि नवी मुंबई मनपाचे माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला तिरंगा रॅलीचं आयोजन नवी मुंबईतील जुईनगर येथे करण्यात आले होते. शिरवणे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज नेरूळ यांच्या सहकार्यानं काढण्यात आलेल्या या तिरंगा रॅलीत भाजप जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील, समाजसेवक ऋषी पाटील, दीपेश पाटील, शाळेच्या प्राचार्य भाग्यश्री चौधरी, शिक्षक वर्ग आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी वर्ग सहभागी झाला होता. अशी ही तिरंगा रॅली संपूर्ण जुईनगर शिरवणे परिसर काढून विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर घोषणा देत हर घर तिरंगाचा संदेश पोहोचवला.
शपथ घेतो की मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन, स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि भारताच्या विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन. जय हिंद. वंदे भारत माता की, भारत माता की जय. जवान, जय जवान.
आपल्या देशाचे कणखर नेतृत्व लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब यांच्या संकल्पनेतून या अमृत महोत्सवी वर्षाच्या अंतर्गत ह्या ठिकाणी हर घर तिरंगा एक संकल्पना त्या ठिकाणी त्यांनी मांडलेली आहे. ज्या देशाचं नावलौकिक संपूर्ण जगभर ज्यांनी केलं त्यांच्या डोक्यामध्ये देखील काही कल्पना असतील, त्या दृष्टिकोनातून हर घर तिरंगा म्हणजे प्रत्येक घरावर त्या ठिकाणी तिरंगा त्या ठिकाणी फडकला पाहिजे. प्रत्येक नागरिकांमध्ये त्या ठिकाणी देशभक्ती ही मजबूत झाली पाहिजे की जी तरुण पिढी आहे किंवा इथला सामान्य नागरिक आहे, प्रत्येक नागरिकाला त्या ठिकाणी वाटलं पाहिजे देश माझा आहे, देशाचा मी आहे. आणि ह्याच्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी जे देशासाठी ज्यांनी प्राणाची आहुती दिली, बलिदान दिलं, ते ह्या माध्यमातून हर घर तिरंगा आपला एकच नारा आणि तिरंगा प्यारा अशा पद्धतीनं आपण म्हणतो, त्याच्याच पद्धतीनं आज या ठिकाणी आपल्या स्वातंत्र्य सेनानींनी ज्यांनी त्या ठिकाणी प्राणाची आहुती दिली त्यांच्यामुळं देश स्वतंत्र झाला आणि देश स्वतंत्र झाल्यानंतर आपण ह्या ठिकाणी चांगल्या स्थितीमध्ये राहतोय, आपला देश पुढे जातोय, परंतु देशभक्तीची भावना त्या ठिकाणी आणखी मजबूत व्हावी, एकता निर्माण व्हावी, ह्या दृष्टिकोनातून हर घर तिरंगा ही संकल्पना ह्या ठिकाणी राबवलेली आहे. आपल्याकडे देखील आपण ह्या ठिकाणी आपल्या काशीनाथ दादांच्या माध्यमातून ह्या जुईनगर परिसरामध्ये, शिरोणे परिसरामध्ये शिरोणे विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या सहकार्यानं या ठिकाणी आपण तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. मुलांमध्ये एक तशा पद्धतीचं ब-, भावना निर्माण झाली पाहिजे की उद्या पंधरा ऑगस्ट आहे, परंतु पंधरा ऑगस्टच्या अगोदर तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंत प्रत्येक घरावर, मग कोणी कामावर जात असेल त्यांनी कामावर त्या ठिकाणी कामाच्या ठिकाणी झेंडा लावावा, कोणी सार्वजनिक ठिकाणी असतील तर सार्वजनिक ठिकाणी त्या ठिकाणी झेंडा लावावा, आपल्या प्रत्येक घरावर झेंडा लावावा, या उपक्रमामध्ये सहभागी व्हावं. हा मेसेज, हा संदेश आपल्या ह्या सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये, इथल्या नागरिकांमध्ये पोहोचावा ह्या दृष्टिकोनातून आज ह्या ठिकाणी रॅलीचं आयोजन केलेलं आहे.
वाहिनीकरिता.